आज मी तुम्हाला अशा व्हेकल विषयी सांगणार आहे की ते नीडफुल व्हेकलच्या यादीत महाराष्ट्र नव्हे भारतात पहिल्या क्रमांकावर आहे. दुसरं, अशा बाईक विषयी सांगणार आहे की जी बाईक हृदयात बसलेली आहे सामान्य माणसाच्या. अशी कोणती ऑटो आहे आणि अशी कोणती दुचाकी आहे, जाणून घ्या माझ्याबरोबर. नमस्कार, मी विकास अंत्रे. आज ज्या पद्धतीने भारतातील ऑटोमोबाईल इंडस्ट्री प्रगती करत आहेत, त्या प्रगतीमध्ये सामान्य माणसाशी निगडीत जे काही व्हेकल आहे, जे सामान्य माणसाचं व्हेकल आहे, ते व्हेकल म्हणजे आपण इथं बघू शकता ॲपे रिक्षा. ॲपे रिक्षा भारतातल्या नीडफुल व्हेकलच्या यादीत पहिल्या क्रमांकावर का आहे, याची पार्श्वभूमी तुम्हाला आधी सांगतो. ती पार्श्वभूमी समजून घ्यायची असेल तर साधारणतः आपल्याला एकोणीसशे नव्याण्णवच्या कालखंडात जावं लागेल. एकोणीसशे नव्याण्णवला इटलीची कंपनी पियाजिओ हिने भारतामध्ये त्यांचं प्रोडक्ट लॉन्च करण्याचं ठरवलं. त्या पद्धतीने बारामतीमध्ये कारखाना उभा राहिला आणि साधारणतः दोन हजार ते दोन हजार एक या दशकाच्या सुरुवातीला ॲपे हे जे काही आपण आत्ता प्रोडक्ट बघतायत पियाजिओ इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचं, ही रिक्षा साधारणतः लॉन्च झाली आणि त्यानंतर ज्या पद्धतीने या रिक्षाने सामान्य माणसाच्या आयुष्यात प्रगती गतिशीलतेचं काम केलं, ती स्टोरी इंटरेस्टिंग कशी आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला ॲपे आणि सामान्य माणसाचं जे बॉन्डिंग आहे ते बॉन्डिंग समजून घ्यावं लागेल. मला असं वाटतं की ॲपे येण्याआधी, ॲपे ग्रामीण भागात पोहोचण्याआधी ग्रामीण भागात दळणवळणाची तीन ते चार साधनं होती. त्यातलं पहिलं होतं जीप, दुसरा होता ट्रॅक्टर आणि तिसरी होती बैलगाडी. सामान्य माणसाला जी काही त्याचं दळणवळण होतं ते दळणवळण करण्यासाठी या तीन साधनांशिवाय पर्याय नव्हता. परंतु या साधनांची उपलब्धता अत्यंत कमी स्वरूपात होती. ॲपे आल्यानंतर काय झालं तर लग्न असू द्या, मौत असू द्या, शाळा असू द्या, कॉलेज असू द्या, सामान्य माणसाला जिथं जायचं असेल तिथं ॲपेचा पर्याय उपलब्ध झाला. त्यावेळेस जी रस्त्यांची दुरावस्था होती, आजही रस्त्यांची दुरावस्था तशीच आहे. अशा परिस्थितीमध्ये ॲपेचं जे बलस्थान होतं, सगळ्यात मोठं बलस्थान म्हणजे ग्राउंड क्लिअरन्स, दुसरं बलस्थान मेंटेनन्स कमी, तिसरं बलस्थान अत्यंत कमी इंधनामध्ये ॲपे वाड्या वस्त्यावर पोहोचू शकत होती. ग्रामीण भागातला सगळ्यात मोठा दुसरा रस्त्यांचा प्रॉब्लेम म्हणजे रस्ते अरुंद आहेत. अशा अरुंद रस्त्यांमध्ये एखादी बाई आजारी पडली, अडली, तिला दवाखान्यात न्यायचं, हार्ट अटॅकचं पेशंट आहे, सर्पदंश झाला, अशा प्रकारच्या रुग्णांना अँब्युलन्स रूपी सेवा देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते ॲपेनी केलं. आज शेतकऱ्यांचा जो ट्रान्सपोर्ट आहे, शेतात पिकणारा माल शेतावरल्या बांधातून बाजार समितीत न्यायचा, तर त्या परिस्थितीमध्ये ॲपेने मालवाहू जे काही त्यांचं मॉडेल आहे त्याच्यामध्ये सुद्धा अत्यंत क्रांतिकारक अशी भूमिका बजावली. ते सामान्य माणसाच्या जगण्याचा अविभाज्य भाग, जशी बस होती, बस आहे अजून पण, तशी ॲपे सुद्धा बनली आणि ह्या ॲपेनी खऱ्या अर्थाने सामान्य माणसाचं जीवन त्याचं दळणवळण, त्याची गतिमानता वाढवली. कुणाच्या तरी आईला ज्यावेळेस दवाखान्यात घेऊन जात असताना ॲपेमुळं वेळेत पोहोचले आणि त्या माणसाच्या व्यक्तीच्या आईचे प्राण वाचले, तो ही रिक्षा कधीच विसरू शकत नाही. एखाद्या माणसाच्या आयुष्यात त्याची परीक्षेला त्याला वेळेत जाण्यासाठी कुठलीच व्हेकल उपलब्ध झाली नाही आणि त्याच्या वडिलांनी त्याला ॲपेत बसून नेलं, तो ती ॲपे विसरू शकत नाही. इतकी ही ॲपे सामान्य माणसाच्या जीवनात समरस झालेली आहे. आज ए आयचं युग आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे. गाडी घ्यायची म्हटली तर तिच्यात फीचर्स किती, कार घ्या, वेगवेगळ्या प्रकारचे व्हेकल घ्या, मालवाहू व्हेकलमध्ये सुद्धा प्रचंड फीचर्स मित्रांनो आली आहेत आता. परंतु ॲपेमध्ये कुठल्याही प्र- प्रकारचं फार काही मोठं फीचर नाहीये. तो तिच्यामधलं सगळ्यात मोठं बलस्थान ती म्हणजे सामान्य माणसाची दळणवळणाची गरज भागू शकते, हेच तिचं सगळ्यात मोठं फीचर आहे. त्यामुळे ॲपे भारतातील नीडफुल व्हेकलच्या यादीत पहिल्या क्रमांकावर बसली आहे. आज वेगवेगळे रील स्टार, वेगवेगळे युट्यूबर्स वेगवेगळ्या व्हेकलचं प्रमोशन करत असतात, परंतु ह्या व्हिडिओमध्ये मी आवर्जून सांगू इच्छितो की हा व्हिडिओ प्रमोशनचा नाही, हा व्हिडिओ इमोशनचा आहे. ॲपेशी निगडीत असलेली इमोशन समजून सांगण्यासाठी ॲपेचा प्रवास मी तुमच्या समोर मांडला. आणि मित्रांनो, आता मी दुसऱ्या व्हेकल विषयी सांगतो. आता व्हिडिओच्या सुरुवातीला मी जो उल्लेख केला त्या हृदयातल्या बाईकविषयी, विशेषतः मुलींच्या हृदयातल्या बाईकविषयी. आता मला ज्या बाईकविषयी तुम्हाला सांगायचंय ती बाईक हा भैया घेऊन आलाय. होय, तुम्हाला फ्रेममध्ये आता जी ई बाईक दिसते ई बाईक आहे टुनवालची. टुनवालची बाईक मुलींच्या हृदयातली बाईक कशी, असा प्रश्न तुम्हाला आता पडला असेल. त्या प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. खरं तर ज्या वेळेस दोन हजार अठराला टुनवाल इंडियाने गांधीनगरमध्ये या कंपनीचं मुख्यालय आहे, तिथं ई बाईक पर्यावरण आणि इंधन बचतीच्या संदर्भात ज्यावेळेस भारतामध्ये ती समस्या मोठ्या प्रमाणावर निर्माण होत होती, म्हणून टुनवालने संशोधन करून ही ई बाईक लॉन्च केली. त्यावेळेस सुरुवातीला तिची किंमत थोडी जास्त होती आणि साधारणतः पहिले दोन तीन वर्ष ती बाईक ग्राहकांच्या पसंती त्या प्रमाणात उतरली नाही. परंतु नंतर कोविड आला आणि कोविड आल्यानंतर बस ग्रामीण भागात बंद झाल्या. त्यानंतर कोविड गेला, परंतु बसचा संप सुरू झाला. बसचा संप संपला आणि बस परत सुरू झाल्या, परंतु ग्रामीण भागातल्या बस महामंडळाने बऱ्यापैकी त्यांची संख्या कमी केली. मग बसची जी कनेक्टिव्हिटी ती होती ती विशेषतः मुलींच्या उच्च शिक्षणाशी, मुलींच्या शिक्षणाशी निगडीत होती. आणि बसच नाही म्हटल्यावर मुलींचं शिक्षण बंद झालं. मुलींचं शिक्षण बंद होण्याचं अजून दुसरं कारण म्हणजे की मुली ज्या पद्धतीचं आजचं समाजातलं ग्रामीण भागातलं असुरक्षेचं वातावरण आहे, एकीकडे शहरं सुरक्षित होत चालली आणि गावं असुरक्षित होत चालली. वाड्या वस्तीवरून येणारी मुलगी बस स्टँडला येणार कधी, बस स्टँडवरून तिला दुसरं बस नाही तर दुसरं व्हेकल भेटणार कधी आणि ती शाळेत व्यवस्थित पोहोचणार कधी, ही चिंता आईवडिलांना सतावते. अशा परिस्थितीमध्ये मुलीचं शिक्षण करणं गरजेचं आहे, मुलगी हुशार आहे. मग त्या वेळेला मुलीला जर शाळेत पाठवायचं, कॉलेजमध्ये पाठवायचं, तर त्या कष्टकरी आईबापांसमोर हा टुनवाल ई बाईकचा पर्याय निर्माण झाला. तो पर्याय सशक्त कसा ठरला? कारण ई बाईकच्या बाकीच्या म- किमतींच्या तुलनेत बाईकच्या टुनवालची किंमत कमी आहे, ती हाताळायला सोपी आहे, वाड्या वस्त्यावरल्या रोडचा जो काही मॅकॅनिझम आहे त्याला ती मॅच होती आणि ब- ती बजेटमध्ये असल्यामुळं खांडणी करणारा कष्टकरी, मोलमजुरी करणारा माणूस सुद्धा ती ई बाईक खरेदी करू शकत होता. ती फायनान्सवर पण उपलब्ध होती. पण अशा पद्धतीने ही बाईक ग्रामीण भागातल्या मुलींच्या, विद्यार्थिनींच्या अ, हातात दिसू लागली आणि त्याच्यावर त्या सक्षमपणे कॉलेजमध्ये जाऊ लागल्या. ही सगळ्यात मोठी मुलींचं उच्च शिक्षण टिकवणारी, मुलींना उच्च शिक्षित करणारी अ, मोठी क्रांती टुनवालच्या रूपाने झाली आहे. ज्यावेळेस आपण छोट्या गावातून निघतो तर सकाळी मोठ्या प्रमाणावर ई बाईक घेऊन मुली शाळा कॉलेजेसमध्ये जात असतात. या मुली शिकतायत, त्यांच्या पायावर उभ्या राहतील, त्यांना लाखोचं कोटीचं पॅकेज भेटन, त्या बी एम डब्ल्यू, मर्सिडीज, ऑडी त्यांचे स्वप्नपूर्ती, त्यांच्या स्वप्नातली ड्रीम कार घेतीलही. परंतु या मुलींच्या हृदयातली खरी बाईक कोणती असेल तर ही टुनवाल असेल. कारण ह्या टुनवालमुळं त्या मुलींचं उच्च शिक्षण पूर्ण झालं, त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकल्या. मला असं वाटतं जे दोन व्हेकल मी सांगितले, पहिली ऑटो रिक्षा ॲपे आणि आता टुनवाल, या दोन्हीही गोष्टी सामान्य माणसाच्या आयुष्याशी निगडीत आहे. सामान्य माणसाचं जगणं त्यांच्यावर डिपेंड आहे. जे सामान्य माणसाचं ते तुच्छ लेखायचं, असा प्रकार आपल्या भारतात नेहमी सुरू असतो. तो वर्गवादाचा परिणाम आहे. ॲपे ला टमटम म्हटलं जातं, तिच्या आवाजामुळे तिला नाव ठेवलं जातं, तिच्यात अवैध प्रवासी वाहतूक ब- होती म्हणून तिला हिनवलं जातं, तिच्यावर कारवाई पण केली जाते. परंतु या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ॲपेचं जे बलस्थान आहे का सामान्य माणसाच्या प्रगतीत मोलाचा वाटा बजावणं, तेच बलस्थान टुनवालचं आहे. सामान्य माणसाला घडवणाऱ्या, सामान्य माणसाला उभे करणारी जी संसाधनं आहे त्यांचा आपण ज्यावेळेस रिस्पेक्ट करायला शिकू ना, त्याच वेळेस खऱ्या अर्थाने आपण सामान्य माणसाच्या जगण्याचा आणि त्याचा रिस्पेक्ट करायला शिकू. मित्रांनो, हा देश उभा राहतो सामान्य माणसाच्या कष्टानं, हा देश उभा राहतो सामान्य माणसाच्या ताकदीनं. आणि या सामान्य माणसाच्या जगण्याची जर तुम्हाला कदर करायची असेल, त्याला जर तुम्हाला ॲप्रिशिएट करायचं असेल, तर अशा सामान्य माणसाच्या आयुष्य घडविणारी जी काही संसाधनं आहेत त्यांचा रिस्पेक्ट करा. ॲपेचं बॅलन्स शीट किती मोठं आहे, टुनवालचं बॅलन्स शीट किती मोठं आहे, याहीपेक्षा सामान्य माणसाच्या आयुष्यात त्यांची किंमत किती मोठी आहे. म्हणून हा व्हिडिओ ज्यांनी ह्या दोन व्हेकलचं संशोधन केलं त्यांना मी समर्पित करतो आणि थांबतो.